हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर जरूर लाईक करा. आणि हो, सगळ्या जणी कशा आहात? सगळ्यांची होळी मस्त झाली असेल. काय काय सुरू आहे? जसं सांगितलं, सगळं घर स्वच्छ झालं, पण टेरेस अस्तव्यस्त आहे, ते शेअर करीनच. पण थोडंसं हे क्लीन कर म्हणलं चिवला, बाकीची कामं मी उरकून घेते. एक दादा आहेत, ते त्यांचं इलेक्ट्रिशियनचं काम जे आहे ते करत आहेत.
आज दिवस जो होता तो असाच गेला. आणि हो, खरं सांगते मी आज माझ्या मते 1.5 तास अशी झोप घेतली ना, मी एकदम फ्रेश झाले. आज खूप दिवसातून झोप घेतली, कारण कसं डॉक्टरांकडनं आणलेल्या गोळ्या ते वगैरे खाल्लेल्या होत्या. गोळी खाल्ली म्हटले की मला काय होतं कोणास ठाऊक, एखाद्याला कसं ते तंद्री चढते का नाही, तशी मला गोळ्यांची तंद्री चढते. गोळ्या खाल्ल्यामुळं मी चांगली 1.5 तास झोप घेतली, फ्रेश झाले. त्याच्यानंतर मग वरनं खालीपर्यंत सगळं पुन्हा झाडून काढलं मी टोटली, कारण आज सण आहे. आणि आता डाळ वगैरे घातलेली आहे, संध्याकाळी होळी वगैरे पेटवायची आहे. डाळ घातलेली आहे, तांदूळ काढून ठेवलेले आहेत, पीठ मळणार आहे. आरू म्हणतोय बाबा आलेले आहेत, खाऊ तर घेऊन आलाय आरू, चिरमुरे घेऊन आलाय, सोबतच ते भडंग घेऊन आलाय. पण बाबा इकडं अजून कसे काय आले नाहीत?
शेरूमुळं.
शेरूमुळं काय शेरूमुळं?
पालखीला मागच्या वेळेला त्याला त्यांनी हाड केलं, शेरू गेला अंगावर. मग शेरू त्यांना बघितल्यानंतर उठतो.
ह्यो तर घेऊन आलाय, उशीर म्हणतात बाबा आले बाबा आले. मी आईला फोन केला, आई खरंच दादा आलेत का? आई म्हणते दादा चिंचणीला गेलेले आहेत, तुमच्याकडे कशाला येतात? ती वाट बघत बसले तिकडं की हा बोलो की, थांब मीच येते.
बोलू ना?
थांब. मला पोरं सांगताना मी आईला फोन केला, आई म्हणते तिकडं कशाला येतात, मी वाट बघत बसल्या घरी.
अगं यायचं चढून वर पहिल्यांदा तिकडं आलोय, येऊनच देणार मला.
आणि मग तुम्ही घरात का सांगता चिंचणीला गेले?
होय, चिंचणी करून आलोय.
तिथे तू वाट बघायला लागली की. हो बघू.
तर तुम्ही का नाही?
हॅलो, कळलं का आता? मी तुला फोन करून विचारते, तू नाही म्हणत्या.
कुणाला?
हा, मला आयशा आल्या, आरू आला, ह्यो आला, बाबा आल्या तर बाबा आले. मी म्हटलं मगाशी तर आईचं माझं बोलणं झालंय, बाबा चिंचणीला गेल्या तर हे का असं म्हणायला लागले?
कुरकुर घेऊन आले मग माहित झालंय.
आणि तिकडे ये नाहीत, पोरांना खाऊ दिलाय, मला म्हणतात तुझा शेरू येऊ दिना.
बारकी एक बसले आणि वाईट खाली अंगावर घ्यायला लागले.
ते बारकं लोकांचं येते. आई जाती. हा, मी पण म्हणते तू किती खोटं बोलतेस. अडकले तिकडे जा तुम्ही. त्यांना
रडवून कुठं रडवून द्यायचं?
कुठलं कुत्रं? कुठलं कुत्रं?
ते पुन्हा रडाले.
नाही.
ते काय
मी असं करतो.
तर आमच्या बाबासारखी माणसं अशी कोणाकोणाच्या घरात आहेत जरूर सांगावं. सांगताना आता घरातून आईला सांगितले होते की मी चिंचणीला चाललेलो आहेत, कारण त्यांनी पौर्णिमा पकडलेली, पाचवी पौर्णिमा जी होती ती पोचवायला गेलेली होती चिंचणीला. आणि आई घरी वाट बघत बसल्या. सकाळ एकदा कॉल आलेला तिचा की असं असं गेलेले आहेत, मी एकटीच आहे घरी, आवरायला लागल्या म्हणून. आणि त्याच्यानंतर जेव्हा पोरं मला बोलली बाबा इकडं आलेले आहेत, तेव्हा आणि मी कॉल केला. म्हटलं तिकडं जाऊन बघण्यापेक्षा म्हटलं आईलाच विचारूया काय. तर आई म्हणते की नाही आता येतील चिंचणीवरून, मी वाट बघायला लागलेली आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, सांगताना सांगून जातात एका जागी आणि पुन्हा जात्यात इकडं कोल्हापूरला यायचं त्यांचं आता प्लॅनिंग नव्हतंच, कारण तुकाराम बीज जी होती ना ती गावाकडची कॅन्सल झालेली होती, त्यामुळं त्यांनी विचार केलेला इकडे यायचं. पुन्हा त्यांच्यात तुकाराम बीज सुरू झाली, त्यामुळे त्यांचं प्लॅनिंग कॅन्सल झालं होतं. पण आता बीजेसाठीच आलेले होते. इथली जी बीज आहे ना मोठी असते, त्यामुळे तिथं दर्शन घ्यायचं होतं त्यांना. असं आल्या आल्या पहिला त्यांनी घर बघितलं पूर्ण, कारण जेव्हा आलेले होते तेव्हा काम अर्धवट वगैरे राहिलेलं होतं. हे बघा मी लाईटीचं बघते <laughs> आणि आरूचं काय चालू आहे, आरूचं म्हणणं पप्पी दे. मला सोफ्यासंदर्भात बऱ्याच जणांनी कमेंट केल्या त्या, जो चौकोनी बॉक्स आहे कॉर्नरला आपण ठेवलेलं होतं त्याला वरून तू उघडझाकीचं का केलेलं नाही. तर आधी तेच झालेलं होतं, जे बनवून देणारे दादा होते ना त्यांनी वरतूनच सांगितलेलं, पण तुमच्या दादांनी कॅन्सल केलं, कारण का वरती जर एखादी काय वस्तू आपल्याला ठेवायची झाली तर ते अवघड होतं. तर महाराजांचं जे स्थान आहे म्हणजे छत्रपती महाराजांचं ते आहे म्हणून तिथं केलं नाही.
काय करायचं, बायकोने धमकी दिली ती ना.
काय धमकी दिली ती?
येताना सगळं आणा म्हणून.
तुमच्या सासऱ्याने भेटला का नाही तुमच्या?
मग आता गळा
परवा लय कौतिक केलं पापगवाई दादा बायकोला वारं येण्यासाठी हे करताय. जरा चालू करा बघूया. हा मग गॅस कुठं येतं आणि कुठं जाते बघूया आपण. चालू करून बघ काय.
जास्त येत नाही.
हे बघा तरी पण हा तरी पण वारं येते, कळलं का?
असं तटून येते.
कोणाला सगळा शेणी
फॅन पण बसवलाय.
त्याने आणायचं सगळ्या.
हिला बघा, हिला काहीच माहित नाही.
फॅन पण बसवलाय इथं.
तू आपली एक बेडरूम पकडून आहे ना अभ्यास करत असते, त्यामुळे तुला काय माहित नसते.
मला काहीच माहित नाही. ती बाहेर लाईट लावली ती पण माहित नाही मला.
हा
मी नंतर ना विचारायला लागलो कुठे कधी लावलं.
चटका देत आहे डाळीला मी. तुम्ही म्हणसाल एवढं पाणी, तर नाही, मी पूर्णपणे मॅश केलेलं आहे त्यामुळे ते तुम्हाला तसं दिसत आहे.
बाहेर रांगोळी काढायची आहे.
हा काढायची आहे तिथं रांगोळी, ती काढून घे. दादाच्या शर्ती बघा.
तर रांगोळी तिथं रांगोळी.
रांगोळी अरे बघ तिथं डबा आहे. हा, नको बाबा मला ते. सावकाश. दीदी काय करत्या तिकडे गादी सोडून इथं काय खाली काम आहे?
थंडी.
हे बिस्किट दोन घ्या की.
अरे तुला
बिस्किट नको तुम्हाला? मोकळा चहा पिणार.
सगळं सगळं चांगलं.
काय काय आ
घर होईल मग सपना तर सपना तर होतं का एवढं मोठं घर होईल असं, हा. कोणाचे दोन मधले
लाईट एक कमी करायचं ती झुमरचं बदल.
बदल.
चूप पोळ्या पोळ्या जमतात का तुला? नाही म्हणा. एवढ्या आजच्या एक दिवस सगळ्या पोळ्या तर बघूया.
ट्राय करू?
एक पोळी शेवटला.
नाही नाही.
आधी कोण राडा खायचा?
ए खा करतो की.
ज्याला ट्राय करायचं असते ती शेवटलाच करतं.
नाही नाही.
आ पप्पा काय म्हणतात?
काय म्हणते?
जा बाहेर. तुझ्याशिवाय काय पान हलतच नाही म्हणा.
होय.
होय मग दारासमोरच तिला दहन करतात.
शेर्या चल की बाळा.
दोन थोडंसच फक्त.
ठीक आहे.
तू काय म्हणते?
ए अरू इकडे या.
काय म्हणते आत्या बघ जा.
तुझं पुरण पिवळं व्हायचं सोडून असं का होतं ग?
मी गुळ जास्त टाकलाय.
बाई, तिथली जरा काय तर आण.
का की हात पाय तोंड तेन धुवून जा.
शेपूट यायला लागलाय ती हलतेली इथं. दिल को तेरी.
अग शेणी भिजव बाबा, शेणी भिजव.
अरे
अरे
आतमध्ये का मध्ये का
कापराला पेटलं पाहिजे.
दादा बघा. दादा येतो ना तिकडे. चपली काढून पळाले. ओ, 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 माझे बाबू, माझी पोरं, माझी पिल्लू, माझी पिल्लू.
ए थांबा, मामा यायला लागले ते. या.
मी बघ कसं खातो. सगळ्यांचे मिळून करायचे.
होय.
मोठा जिंदा हो गया रे.
हे काय म्हणते बारा खांब मोठा जिंदा हो गया रे.
अहो पप्पा, जाळ लागल्यानं टाकत असते हो.
नाही नाही, आधी थांब की अजून मामा.
मोठा जिंदा हो गया रे.
ए गा बे.
डम डम डम. मोठा जिंदा हो गया.
ए ए ए
ए बाबांनो, या बायकांची किटकिट ऐकून डोकं दुखायला लागलं माझं.
त्यातले नारळ.
हा.
हे फुटला. मार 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 मार.
ए मामी, ए चिंगळ्यांनो, फिरा फिरा, चला वाजवत फिरा, आबा बाबा करत.
आमच्या 3-4 घराची जी होळी आहे ते आम्ही एकत्रच इथेही केलेली होती. सेपरेट सेपरेट करण्यापेक्षा म्हणलं एकत्र. बघू शकता लहानांबरोबर मोठ्यांनी पण एन्जॉय केलेला आहे. सोबतच आपला शेरू, प्रत्येक सण जो आहे तो शेरूसाठी पण खास असणार आहे, कारण का शेरू आपल्या फॅमिलीतला 5वा मेंबर आहे.
परत रे, परत परत, वन्स मोर, वन्स मोर.
मावशी, खोबऱ्यात काय करायचं खायला काय? कुठला रे मावशी?
टाकलं काय ते आता? टाकलं का नाही आत?
कुठे गेली जायची यातल्या?
आई दिली.
शेणी खाली.
हात कुठे घालतायस रे? का हातच घालून काढायचा नियम आहे?
अगं, हात घालून काढतात. आपल्याला आवड काय बे बाळू काका.
बघ ना तर बारक काय.
हा असत्या खरपूस का खायची वे.
घरातलं काम सणाचं सगळं उरकून मग आम्ही आलेलो होतो इथं. आमच्या जवळपासच्या एरियामध्ये ना तुकाराम बीच जे आहे ते आहे, त्यामुळं मग आम्ही इथे आलेलो होतो. डेली आहे, डेली महाप्रसाद आहे, भजन कीर्तन सगळं आहे, पण आपल्याला नाही डेली जमत. एक दिवस म्हटलं कुठला तरी एक दिवस असेल त्या दिवसात जायचं, दर्शन वगैरे घेऊन महाप्रसाद वगैरे घेऊन यायचं म्हणून आलेलो होते इथं.
भाविकांनी आपण स्वतःचं ताट घेऊन एका साईडला जेव्हा बसायचं आहे, जेणेकरून इतरांना आपला अडथळा होणार नाही. अशा ठिकाणी मंदिराच्या मागील बाजूस मंडप आहे, त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी निवांत असं या महाप्रसाद आस्वाद घ्यायचा आहे, ठेवायचा आहे. फक्त पुरुषांनी जिथे खोट ठेवला त्या ठिकाणी आणून ठेवायचं आहे ताट, हरकत नाही.
साईड.
आणि महिलांनी सूचना आहे, महिलांनी कृपया मांडवाच्या बाहेर मध्ये महाप्रसाद घ्यायचा आहे, नाही ताटावरती आणून ठेवायचा आहे. ज्यांना काय या महाप्रसादासाठी आपण काहीतरी देणगी द्यायची असेल किंवा एखादी मदत करायची असेल त्यांनी कृपया अगदी निसंकोचपणे या कार्यक्रमात आपला हातभार लावावा अशी नम्र विनंती.
बऱ्याच जणांना ना ह्या सर्व गोष्टी बघायला मिळत नाहीत, कारण काही जण विदेशात असतात, काही जण पर राज्यात असतात, बऱ्याच ठिकाणी बीज असते असं नाही. आता ज्या दिवशी 12ला फुलं आहेत त्या दिवशी बघूया. मी म्हणजे तुकाराम बीजे दिवशी जाण्याचा प्रयत्न आहे. जरा झालं तर नक्कीच तुम्हाला ते पण मी शेअर करेन. काल मला भरपूर जणांनी कमेंट केल्या की ताई लिंक दे, लिंक दे, व्हॅक्यूमची लिंक दे. तर नाही आहे माझ्याकडे लिंक ताई नो, कारण ते गिफ्ट आलेलं होतं आपल्याला. पण मी कंपनीचं नाव वगैरे कम्युनिटीला टाकलेलं आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये डायरेक्टली व्हॅक्यूमच दाखवते तुम्हाला आणि कुठल्या साईडवर मिळते काय, मी त्यांनाच कॉल करून ज्यांनी पाठवले त्यांच्याकडून चौकशी करून मग तुम्हाला सगळी डिटेल्स सांगते. असो महाप्रसाद घेतला आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघत आहोत घरी. आवडलं तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.